मित्रांनो, आज आपण घेणार आहोत मुलाखत आपल्या चॅनेलवरती हरण्या, वडकीकरांचा हरण्या. आत्ता वासरू भरपूर चर्चेत आहे. मला वाटतं आता कमी वेळेत त्यानं इकडे घाटावर नाव केलंय. वासरू आले आता घाटावर आपल्या इकडं चांगल्यापैकी राहतंय नंबरात. भैया, तुमचा परिचय सांगा.
आम्ही मी माझं नाव आकाश साहेबराव गायकवाड, वडकी, राहणार वडकी.
हम्म हम्म
हा बैल अमोलदादा गायकवाड आणि साहेबराव तात्या गायकवाड, हा बैल हा दोघांच्या ते बैल हा.
हम्म भैया, कुठून घेतलेली ही वासरू?
हे आम्ही संभाजीनगरवरून घेतलेलं.
हा.
आमच्या इथं मैदान भरलेलं वडकीचे एकतीस मार्चला.
हम्म हम्म
त्या मैदानात आमच्या घरच्या बैलासोबत पळा होता.
हम्म
मग आम्ही एक टॉपच्या गाडीला घासलो खाली, अंतर टाकून पळत होती एक दीड छाकड्याने.
हम्म हम्म
नंतर आमचा बैल लॉबी झाला. फक्त चारशे फूट पळल्याला बघून आमच्या वडिलांनी याला घ्यायचं ठरवलं खालचं.
हम्म पण आता तिकडं संभाजीनगर म्हणलं तर मला वाटतंय जास्त करून तिकडं ना अं, हे आपल्या म्हैसुरी जातीची बैल जास्त असतात.
हा जास्त असते.
तिकडं कसं काय केलं रे वासरू आपल्याला गावलं?
तर ते मग ते आमच्या बैलासोबत पायरा आलता, पण त्यांच्या इथं आल्यावर निर्णय झाला की बाबा वासरू आलोय तर इथे इकायचं.
हम्म
तर मग इकायचं म्हणले, मग दादांना बोललो, दादा असं असं बैल आहे आपल्याला घ्यायचा आहे तो नाही का.
हम्म हम्म हम्म
दादा म्हणले घेऊ. मग घेऊ म्हणले आम्ही. मग हा एकतीस तारखेला उतरायला आम्ही दोन तारखेला खरेदी केला.
हम्म
दोन तारखेला खरेदी केला आणि तीन तारखेला लगेच फाजील बरं पडलो वडकीच्याच मैदानात.
हम्म
मला वाटते त्या मैदानात एक नंबर ह्याने केला आनंद तारगरच्या वादळ आणि पृथ्वीदादांचा राजा जयवंत काळे जुळेवाडी त्यांच्या त्या मैदानात.
हम्म हम्म हम्म
त्या मैदानात सीमेला माझ्याकडनं सुटला नाही. मग नवीन होता तवा, मग दर सोड करायचा, असं थांबला तर एकदम उभा थांबायचा, नाही तर मग मागं तरी सारखाचा.
हम्म हम्म
तेवढ्या गडबडीत आमची सुट्टी फसली. आम्ही लॉबी होऊन बी क्वार्टर फायनलच्या निकालात उतरलेलो, पण आमची लॉबी होती त्यामुळे क्वार्टर फायनलला बी नाही घेतली गाडी.
हम्म वासरू इकडं आल्यावर कसं नियोजन केलं होतं त्याचं?
नियोजन आमची तशी आल्यावर आमची मग तीन चार मैदान आमच्या हातातली गेली सुरावेस्तवर.
हम्म हम्म
त्याच्या मोरगावला आम्ही गट पास केला आदत वासराव.
हम्म हम्म
सीमेला मार खाल्ला टाका टाकीत आमच्यात मुरुमचं साखरांचं सुंदर आणि अर्जुन ती राहिले आमच्या सीमेत, आणि त्याच गाडीने तिथे एक नंबर केला.
हम्म हम्म हम्म
तिथं बारा तारीख पडलो आणि सोळा तारखेला तर आता ते बैल मावळा ते बालमा चाळीस चाळीस सोनू मोनू त्या आणखी जोशी जुन्नर डोंबिवली त्यांच्यावर एक नंबर केला मोठ्या गाड्यांच्या.
हम्म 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 हम्म
मोठ्या म्हणजे सगळे आता महाराष्ट्रात जेवढे टॉपला सगळे अख्खी त्या फायनल होते तिथं.
म्हणजे आता मागं जी चर्चा झालेली बलमासोबत वासरू पाहायला ती हीच.
हा हेच हेच
भरपूर मला वाटतं गाडीला स्पीड लागलेलं.
भरपूर. मग असं कोण आम्हाला सगळे म्हणायचे नाही का बैल तो म्हातारा झालाय, तुम्ही काय बघून तो बैल घातला नाही का.
हम्म
मग असं बऱ्याच जणांनी चर्चा केली आम्हाला, पण त्या बैलाला मानतो मी, त्या बैलाला आम्हाला एक नंबर करून दिला. तिथून आमचं वासरू उजेडत आलं.
हम्म आता भैया तुम्हाला एक प्रश्न विचारतो. आता ह्या क्षेत्रात आहे ना भरपूर तुमच्यासारखी यंग मुलं आता पडले ते.
हा.
आता तुम्हाला बघितलं तर एवढं काय तुमचा स्वभाव अग्रेसिव्ह किंवा असं वाटत नाही की की बाबा आत्ताच्या मुलांच्या गत आहे, जरा जुन्या लोकांच्या गत स्वभाव वाटतोय तुमचा. काय सांगायचं आत्ताच्या ह्या घडीत काय ह्या क्षेत्रात जवान पोरांचं किंवा काय?
जवान पोरांचं आता झालंय, तुम्हाला खरं सांगू का, आता सगळ्यांना कमाई चालू पिढीला तर सगळीच मोठ्या हाय लेवलला राहायला बघते सगळे, पण हा नाद हे जुनी परंपरा आहे, त्यामुळे जुनं ती सोनं असतं आणि सगळ्यांना जुन्या परंपरेनेच राहिलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि राहिलं आपल्याला साधंच राहायला आवडतं आपल्याला, असं लय स्टँडर्ड नाही राहत आपण पहिल्यापासूनच. मी मी आता एक चार पाच वर्ष झाले ना, आता ते तेव्हापासून असंच आपण साधंच राहतो, असं कधी हे नाही.
हम्म. पण आता ह्या नादात मला वाटतंय पडलं ना की आत्ताच्या पोरांचं काय होतं माहिती आहे का, कुठंतरी लग्न ही ठरत नाही ते असं सगळी लोकांची चर्चा आहे की ह्या नादात पडलं की लग्न होत नाही किंवा काय काय लोक तर
हा हाय भरपूर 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 जणांची चर्चा आहे बरं का तशी, पण आपलं फक्त हा नाद बघून नाही चालणार ना, काहीतरी व्यवसाय जोडधंदा काहीतरी पाहिजे.
हम्म.
तर लग्न करताना पुढची पार्टी बी तीच बघते ना की हे बाबा मुला काय आहे घरी, काय काम करतो, फक्त रेसला जातो म्हणल्यावर कोणच नाही ना तुम्हाला होय भरणार लागणार.
हम्म. हम्म. कारण काय होते माहित आहे का, सगळीकडे आता सध्या म्हणजे जनतेचंच असं म्हणणं आहे की पोरं काय करते ते नुसता नाद करते, ते आपल्या करिअरचं काय पुढं बाबा घडणार आहे, आपण कसं काय करणार आहे. थोडक्यात आत्ताची जुन्यातली लोक आहेत का ती म्हणतात पहिल्यांदा आपल्या पोटाला भाकरीचं नियोजन केलं पाहिजे, नंतर मग हे सगळं नादबीद केलं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्याबद्दल काय बाया सांगचाल?
पहिलं पोटाचं भाकरीचं प्रत्येकानेच बघितलं पाहिजे, असं एकाने नाही, प्रत्येकाने पोटाचं भाकरीचं पहिलं बघितलं पाहिजे, आणि पोटाशिवाय काहीच नाही.
हम्म. हम्म.
नाद तर होणारच, पहिलं करिअर बघा, पहिलं स्वतःच्या पायावर उभं राहा, मग नाद करा.
हम्म. आता भैया तुम्ही काय म्हणजे आता शिक्षण करता का?
शिक्षण आता बारावी झाली या वर्षी, आता तेरावीला ऍडमिशन घ्यायचे.
हम्म. हम्म. आता मग काय काय ठरवलंय काय इथनं पुढं काय करायचं?
इथनं पुढे आमच्या घरी दुधाचा व्यवसाय आहे.
हम्म.
आमचे एक तीस म्हैस आणि एक वीस गाय आहेत. आमचा पन्नास साठ गुरांचा गोठा आहे.
हम्म.
मी आपला घरचा व्यवसाय बघून कॉलेज करतो आणि कॉलेज करून नाद बी करतो.
हम्म. म्हणजे मित्रांनो भैयांचं त्यामुळेच मी कौतुक केलं, कारण त्यांचा स्वभाव जुन्या लोकांच्या वाटतोय. कॉलेज करून हा नाद करताय, पहिल्यांदा आपलं करिअर बघायचं, नंतर मग नाद पण चालू.
हा, नंतर नंतर सगळं बघायचं. कारण हे ते कसं आहे, यात बैल मैदानात जरी आला तरी कुठं नाही पाच सहा हजार रुपये खर्च कुठंच नाही, पडू पाडू काय हो, पाच सहा हजार खिशातलं तर जात्यात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बक्षीस आलं ना, बक्षिसातलं काहीच मी ना बैल राहिल्यापासून बक्षिसातलं मला तर वाटतं मी घरी ते काहीच नाही नेलं, काहीच नाही नेलं घरी, सगळं इथंच, त्याला चार रुपये त्याला चार रुपये.
हम्म. हम्म. हम्म.
हे हे नाद कमवायसाठी नाहीये. वायदी घेणाऱ्यांना बी एक सांगणं आहे की वायदी कोणाकडनंच घेऊ नका, उद्या तुमचा बी बैल कुठेतरी थांबणार आहे, आज आमचा पळतोय उद्या तुमचा बी पळणार आहे, त्यामुळे वायदी शक्यतो नाहीच घेतली पाहिजे कोणी.
हम्म. हम्म. हम्म.
पण आता लवकर मोठं व्हायचे म्हटलं तर वायदी पण दिली पाहिजे.
वायदी दिली पाहिजे ना आपण. आता शक्यतो माझं तर मग आमचं तुम्ही प्रत्येक महामैदानाचे व्हिडिओ बघा, आम्ही प्रत्येक असं कोणत्याच मोठ्या बैलाबर नाही पडलो, सगळे गोरगरिबाच्या बैलाबर पडलेले.
हम्म.
आणि आज बी बैल महागरिबाच्याच बैलावर आहे.
हम्म.
फक्त लखन मग लखन त्यांच्या घरचे चांगले, फक्त लखन बरंच महाबैल टॉपच्या बैलाबर पडला असेल, नाही तर प्रत्येक गोरगरिबाच्या बैलाबर पळून आपले एक नंबर फायनल.
हम्म. म्हणजे सामान्य लोकांच्या पायऱ्यातच पळाला.
सामान्य सगळे. आणि माझी इच्छा आहे मी इथून पुढे प्रत्येक सामान्य लोकांच्या पायऱ्यात पळेल, कारण आमच्या दादांचं कायम सांगणं असतं की आपला बैल गोरगरिबाला द्या, त्याच्या बरं पळू द्या, एकुडी कमी पळू द्या पण गोरगरिबा बैल बरं पळू द्या.
हम्म. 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 हम्म.
दादांचं आमचं सगळ्या पोरांना सांगणं असतं की आपला बैल गरीबाच्या बैला बरंच पळवायचा.
हम्म. हम्म. आता मैदानात आल्यानंतर ना इथं उत्साह भरपूर असतो. गट पास झाला की भरपूर लोकांचा जल्लोष किंवा जवान पोरांचा जल्लोष लय असतो.
हम्म.
त्याच्याबद्दल काय सांगायचं? मैदानात उत्साह भरपूर असतो.
तर उत्साह तर सगळ्यांनाच असतो, आता प्रत्येकाचा पळतो नाही का. आता गटपास काय काय लोकांची आता सत्य परिस्थिती अशी, काय काय गट बी नाही गावत आता चालू घडीला, गट बी नाही गावत, त्यामुळे गट पास केलं उत्साह तर सगळ्यांचाच असतो.
हम्म.
आता राहणाऱ्या फिक्स गाड्या टॉपची बैल ती राहतातच फायनलला, त्यांचं काय हे नाही.
हम्म.
बाकीच्यांचं काय काय असं पैसे पाण्यामुळे बैल माग आहेत आणि काय काय गट पास करणं बी मुश्किल आता चालू घडीला, त्यामुळे उत्साह गट पास केल्यावर लय असतो.
हम्म. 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 आता मला वाटतं काय काय लोक किंवा जनता ऑडियन्स लोकांचं असं म्हणणं आहे की जर आपला बैल जर कुठेतरी दहा पंधरा वीस अड्ड्यावर नेला आणि जर गट पास नसला होत तर त्याला विकून टाकावं असं म्हणजे जनतेचं म्हणणं आहे. कारण त्याच्यावर कष्ट घेणं किंवा एवढं करणं लगेच, कारण बैलातले बी पात्रता कळते ना की बाबा सातव्या आठव्या मैदानात गट तरी पास करेल.
पात्रता कळती. माझं म्हणणं तर असं आहे, आपल्या बैल कुठे कमी पडतो हे पहिलं बघायचं.
हम्म.
आणि सगळ्यात मोठं ह्या बैलगाडी क्षेत्रात मी एकच शिकलो, संयम जेवढा ठेवणार तेवढं बैलगाडी क्षेत्रात सोन्याचे दिवस दाखवणार तुम्हाला.
हम्म.
कारण माझी ह्याच्या आधी मी लय बैल होती माझ्याकडे, मी राहुल शेटचा लव घेतलेला आत्ता दोन वर्षापूर्वी, तो बी बैल बिंदी बंदीत बिनजोडला म्हणा मैदानाला म्हणा बेफाम पळवला आम्ही.
हम्म. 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 हम्म.
मग राहुल शेट बी राहुल शेटने भरपूर पळवला, मग त्यापेक्षा आम्ही जास्तच पळवला तो बैल. त्याच्यानंतर एक काळ असा आला माझ्याकडे नांदे म्हणून आत्ता बी दावणीला बैल आहे, बैल पळतो लय, पण मला तवा सगळ्यांनी पायरे सगळे फोन केला की शेट नाही, शेट वीस हजार द्या, शेट दहा हजार द्या. आणि आता अशी परिस्थिती आहे की जी मला नाही म्हणली होती ती आज फोन करून म्हणतात की बाबा आम्हाला तुमच्या बैला बरं पळायची इच्छा आहे, इच्छा आहे तुमच्या बरं पहिल्या बैला बरं पळायची.
हम्म.
आणि ती आधी मला बैलाला नाही म्हणली होती सगळी, पण आपलं सगळ्या गोरगरीब बैलाला आपण मालकांना सगळ्यांना बैल द्या.
आता भैया सगळ्यांची एक इच्छा असते आपला बैल पळतोय टॉपच्या बैलातनी पळायची. आपली कुठल्या बैलासोबत इच्छा आहे पळायची?
आपली इच्छा आता आमची कोरेगावला झाली असती बरं का पूर्ण, आमची मग इच्छा आहे मथुर बरं पळायचं इथून पुढं.
म्हणजे इथून पुढं
आम्हाला शुभम दादाने फोन केलता रात्री आदल्या दिवशी की शेट आपण उद्या पळू, पण आमचं पहारेच्या महिन्याला लेखन बरं पळलो तेव्हाच बालमा बरं नियोजन झालं होतं कोरेगावला.
हम्म. हम्म. हम्म.
नाही तर शुभम दादाने आदल्या दिवशी कोरेगाव बारा तारीख होते ना, अकरा तारखेला आदल्या दिवशी संध्याकाळचा फोन केलता दादांना की दादा आपण मथुर हा बैल पळू, पण आमचं नियोजन झालं त्यामुळे आम्ही पळलो नाही, पण लवकरच त्याच्या बरोबर बी पळू आम्ही.
हम्म. हम्म. म्हणजे मथुर सोबत पळायची इच्छा आहे.
हा, मथुर सोबत पळायचं.
मथुर सोबत काय लागेल स्पीड गाडीला?
गाडीला स्पीड लागेल, कारण दादांचं म्हणले मोकळे राहुल दादांचं, आणि त्यांचे नियोजन करणारे बी असं त्यांच्या ग्रुपमध्ये असं मी पण नाही कोणाला, आणि असं कधी कुणाकडून रुपया नाही घेतला दादाने की आपण एवढं एवढं दे आपण पळू.
हम्म. हम्म.
परत त्यांचे ते काय त्यांचं नाव समीर भाई नेरचे, ते बी चांगले आहेत माणूस, सगळे त्यांचा ग्रुपच मग एक नंबर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तेवढंच फक्त आता मथुरवरच पळायचंय आम्हाला.
तर मित्रांनो, त्यांची इच्छा पण तुमची पूर्ण होईल. राहुल दादा सगळ्या गोरगरिबांना पाळणाऱ्यांना बैल देतात, त्यांचं मन भरपूर मोठं आहे.
हा,
ही शुभेच्छा करतो तुम्हाला, तुमचं नाव ठेवेल हरण्या इथून पुढे. धन्यवाद.
धन्यवाद.